स्नेहग्राम विद्यालय कोरपाळे बार्शी, श्री महेश निंबाळकर, विनया महेश निंबाळकर, श्री गणेश तापकिरे तपकिरे या शाळेमध्ये येऊन आम्हास खूपच अभिमान व स्वाभिमान वाटत आहे, कारण की ही आदिवासी शाळा, भटक्या जाती जमातीमधले मुलं आज येथे शिक्षण घेत आहे व त्यांचा पाया रचण्यासाठी हे शिक्षक वर्ग चांगल्या प्रकारे कार्य करत आहे. आज रविवार दिवस सुट्टीचा दिवस असून आज यांच्यामध्ये आज ऐकण्यास मिळाले की कोण सरपंच असते, कोण उपसरपंच असते आणि स्वतःची कामे स्वतः करतात आणि चांगल्या प्रकारे हे शिक्षक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात. त्यामुळे सुरुवातीला मी सर्व शिक्षकांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. तसेच भटका सुशिक्षित समाज संघर्ष सेना BS4 Maharashtra राज्याचा संघटनेचा हा ग्रुप आहे. माननीय श्री शिवाजी जोशीजी सर, अध्यक्ष BS4 Maharashtra राज्य व अशोक पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लहान मुलांना शालेय साहित्य शिक्षण व खाऊ वाटप करण्यासाठी आलो आहे. मी स्वतः मनोज साळुंके, जिल्हा अध्यक्ष, सोलापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून येथे आलो आहे व जय राणा ग्रुपचे आमचे सर्व सदस्य विक्की आप्पा पवार, आनंद भैया साळुंके, विशाल पवार, तानाजी भैया चव्हाण, करण भैया, अमितेश मनोज साळुंके तसेच कसबे साहेब हे मान्यवर तालुक्यातून उपस्थित राहिले. सर्व लहान मुलांना वही वाटप, कंपास वाटप व खाऊ वाटप व पेन्सिल वाटप करण्यासाठी आम्ही येथे आलो आहे.
फाउंडेशनच्या स्नेहग्राम विद्यालयामध्ये माननीय मनोजदादा साळुंखे यांना BS4चं जिल्हाध्यक्षपद मिळाल्याच्या निमित्ताने त्यांनी सदिच्छा भेट दिली. त्याचबरोबर मुलांना खाऊचं वाटप केलं, शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं. नुकतीच नियुक्ती झालेली असल्यामुळं आमच्यासाठी ही पहिलीच भेट होती आणि ही आमच्यासाठी पण अभिमानाची गोष्ट आहे. त्यांच्या पुढच्या आयुष्याच्या आणि पुढच्या जडणघडणीच्या वाटचालीसाठी आमच्या सगळ्यांकडून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला असं मी घोषित करतो.
Happy birthday.
अक्षय.
या.